एक शेतकरी रोज सकाळी नदीवरून पाणी आणायचा. खांद्यावर काठी आणि काठीला दोन मातीचे घडे. एक घडा परिपूर्ण होता आणि दुसरा थोडासा फुटलेला. घराजवळ येईपर्यंत फुटलेल्या घड्यातलं अर्ध पाणी वाटेतच सांडून जायचं. तो घडा रोज स्वतःशीच म्हणायचा, मी अर्धवट आहे, मी शेतकऱ्याची मेहनत वाया घालतो. एक दिवस त्याने धीर करून शेतकऱ्याला सांगितलं, मला माफ करा, मी अर्धवट आहे, मी फुटलेला आहे. शेतकरी हसला आणि म्हणाला, तू कधी वाटेवर तुझ्या बाजूला पाहिलंस का? घड्याने पाहिलं आणि थबकला. त्याच्या बाजूला रंगीबेरंगी फुलांची सुंदर रांग होती. शेतकरी म्हणाला, मला तुझी कमतरता माहीत होती, म्हणून मी तुझ्या बाजूला फुलांची बी पेरली. तुझ्या सांडणाऱ्या पाण्यामुळं ही फुलं आज जिवंत आहे. आज याच फुलांनी माझं घर सजतं आणि देवाला अर्पण केलं जातं. हे ऐकून फुटलेल्या घड्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याला कळलं, त्याची कमतरताच त्याची खरी ताकद होती. आपण सगळे थोडेसे अपूर्ण असतो, पण कधी कधी तीच अपूर्णता इतरांसाठी वरदान ठरते. म्हणून स्वतःच्या उणिवांपासून लाजू नका. कदाचित तीच तुमची खरी ओळख असेल.